दोन हजार तेरा नंतरच्या शिक्षकांना देखील टी ई टीची एक्झाम ही अनिवार्य केल्याचा हा जो निर्णय आहे तो अन्यायकारक असल्याचा सांगत बऱ्याचशा ज्या शिक्षक संघटना आहे आणि मुख्याध्यापकांच्या ज्या संघटना आहे यांनी या निर्णयाचा तीव्र विरोध करत आज शाळा बंद पुकारला होता. परंतु जिल्ह्यामध्ये शाळा ज्या आहेत त्या सुरू आहेत आणि अत्यल्प असा प्रतिसाद जो आहे या आंदोलनाला मिळाला आहे. तर आपल्यासोबत या ठिकाणी बोलण्यासाठी मुख्याध्यापक संघटनेचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सर, मला सांगाल की काय नेमकं या निर्णयामुळे होणार आहे आणि काय नेमकी तुमच्या मागण्या आहेत?
बुलढाणा जिल्ह्यामध्ये नगरपालिकेच्या आचारसंहितेमुळे मोर्चाला परवानगी आम्हाला घेता आली नाही. मात्र जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन आज या ठिकाणी देतो आहोत. आमच्या आजचा या शाळा बंद आंदोलनाचा प्रामुख्याने अनेक मागण्या आहेत, परंतु प्राधान्याने चार पाच मागण्या ज्या आहेत त्यामधली पहिली मागणी आहे की दोन हजार तेरा पूर्वी जे शिक्षक लागलेले आहेत त्यांना सुद्धा शासन टी ई टी सक्तीची करते, त्यांना प्रमोशन मिळणार नाही, त्यांना भविष्यातले कोणते लाभ मिळणार नाहीत. तर एखादा शासन निर्णय जर आज होतोय तर तो मागून प्रिव्हियस कसा लागू होऊ शकतो हा आमचा प्रश्न आहे. त्यामुळे या निर्णयाचा फेरविचार करावा व महाराष्ट्र शासनाने पुनर् त्या ठिकाणी कोर्टामध्ये अपील करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे. दुसरा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे की ग्रामीण भागातल्या शाळा जवळपास ह्या बंद पडणार आहेत. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय शासनाने काढला आहे आणि वीस विद्यार्थी असतील तरच वर्ग राहणार आहेत. छत्तीस मुलावर तीन शिक्षक होते, आता अगदी पन्नास मुलं असेल तरी तीन शिक्षक मिळत नाहीयेत. त्यामुळे ग्रामीण भागात शिक्षक राहणार नाहीत आणि शिक्षक नसले म्हणजे शाळा असणार नाहीत. त्यामुळे हा सुद्धा एक शासन निर्णय याचा पुनर्विचार व्हावा किंवा तो रद्द केव्हा करावा अशी मागणी आहे. दो दोन हजार पाच पूर्वी जे सेवेत लागले तेव्हा शाळा काही अंशतः अनुदानित होत्या, तर बाकीच्या डिपार्टमेंटमध्ये पाच पूर्वी ज्यांची अपॉइंटमेंट झाली आहे त्यांना शासन पेन्शन देते आहेत. मात्र शिक्षक अगोदर लागला आहे, फक्त ग्रँटवर ग्रँट त्याच्या हातात नाहीये तरी सुद्धा त्याला पेन्शनमध्ये लाभ दिला जात नाही, अशी एक मागणी आहे. त्यासोबतच शाळा चालवण्यासाठी जे वेतनेतर अनुदान आहे ते शासन गेल्या दोन वर्षापासून ते अनुदान बंद आहेत, ते सुद्धा शासनाने सुरू करावं. आणि अनेक अशा मागण्या आहेत. कंत्राटी पद्धती शाळांमध्ये आणलेली आहेत, शिक शिपाई नाहीत, शिक्षण सेवक पद आणलेले आहेत, तीन तीन वर्ष अत्यंत तोटक्या मानधनावर त्याला काम करावं लागतं, भरपूर मागण्या आहेत. त्यामुळे शिक्षण व्यवस्था ही डबघाईस येत चाललेली आहे आणि अशा प्रकारचे जर शासन निर्णय जर निघत असतील तर निश्चितपणे मराठी शाळा महाराष्ट्रातल्या या बंद पडल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून या मागण्यांचा शासनाने विचार करावा यासाठी आमचं आजचं आंदोलन आहे.
निश्चितच. तर सर, मला सांगाल की यापुढचं काय तुमची भूमिका असणार आहे तुमच्या संघटनेची?
यानंतर आमची भूमिका अशी राहणार आहे, या आंदोलनात आम्ही आता कलेक्टर साहेबांना निवेदन आता देणारच आहोत, मोजके पाच सहा जण जाऊन, कारण आचारसंहिता असल्यामुळे जास्त लोकांना जाता येत नाही. परंतु यानंतर आम्ही जेव्हा संघटना एखादा बंद पुकारेल त्यामध्ये सगळ्या शंभर टक्के शाळा या बंद ठेवून आम्ही त्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहोत. आणि शासनानं सुद्धा आमच्या ज्या मागण्या आहे या मागण्यांचा सकारात्मक विचार करून आमचा अंत पाहू नये किंवा शिक आज ही जी शिक्षक क्षे शिक्षण क्षेत्रामध्ये जी अस्वस्थता पसरलेली आहे की जे शिक्षक ज्यांच्या वीस वीस वर्ष सेवा झाल्या आणि आज त्यांच्यावर टी ई टीची ही टांगती तलवार आहे, शासनानं या गोष्टीचा विचार करावा. आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे, या अन्यायकारक शासन निर्णयामुळं अनेक शाळा महाराष्ट्रामध्ये जवळ जर बघितल्या आपण तर सहाशे शाळा या शून्य शिक्षकांच्या होत्या. मग तिथं शून्य शिक्षक असेल तर किती शिक्षक हे अतिरिक्त होतील? तर हे जे प्रमाण आहे, जुनं प्रमाण, ते श-, शासनानं कायम ठेवावं. आणि एक, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जे लोक सेवेत आले आणि त्यांचा आज भविष्याचा विचार करता त्यांना जुनी पेन्शन योजना ही लागू करावी, जे एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी सेवेत आहे परंतु शासनानं त्यांना उशिरा ग्रँट दिलेला आहे, असे सव्वीस हजार लोक आहे, त्यांना तात्काळ जुनी पेन्शन योजना लागू करण्याचं धोरण शासनानं ठरवावं. आणि दहा वीस तीस ही जी आश्वासित प्रगती योजना आहे ही शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना असते राज्य शासनाच्या, ती शाळेमध्ये शिक्षकांना सुद्धा लागू करावी अशी आमची आग्रही मागणी आहे. जर ह्या मागण्या मान्य जर होत नसतील तर आम्हाला पुढे कडक कारवाई, म्हणजे शाळा बंद एक दिवसाकरता नाही तर आम्हाला जास्त दिवसाकरता शाळा बंद ठेवावं लागेल, असं आमची रणनीती राहील.
निश्चितच तर दोन हजार पाच अगोदरचे जे शिक्षक आहेत त्यांना हे जे टी ई टीची एक्झामचं जे निर्णय जो आहे तो अन्यायकारक आहे आणि त्यामुळं जे आहे शिक्षकांनी इतके दिवस केलेले कामावर त्यांच्या जे त्यांनी जे केलेले काम आहे ते त्यांना अन्यायकारक या ठिकाणी वाटतं आहे आणि त्यामुळंच आज जिल्हाभरातील शाळा ज्या आहेत त्या त्यांचं बंद पुकारण्यात आला होता, परंतु त्या बंदला अत्यल्प असा प्रतिसाद मिळालेला असला तरी भविष्यात आम्ही मोठं आंदोलन या ठिकाणी उभं करणार असल्याचं शिक्षकांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.